नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज सकाळ सकाळी ना भावड्याचं काय काम चाललंय बघितलं का? गणपती बाप्पा काढतोय. कारण आहे ना, जे आपल्याकडे आलते ना पेंटर, त्यांना सांगितलेलं पहिला गणपती काढा आणि नंतर ना बाकीचं काढा. तर त्यांनी पहिल्यांदा इथून सुरुवात केली कळशपासून आणि सगळं काढून झालं आणि कालपासून येईनातच इकडं. मग गणपती काढायचा राहिला, मेन मान गणपतीला असतो. आम्ही पण सांगितलं होतं आणि तुम्ही पण सांगतायत कमेंट करून, पण त्यांनी काढलंच नाही. मग भावड्या म्हणला मी काढतो, मामाने काढलेला अतिउत्तम आहे. मग आता ही सकाळपासून हा उठल्यापासून याचं हेच चाललंय बघा.
केच पेनने.
त्याला वर वर कलर भरतोय, काढतोय, बघतोय, फोटो काढतोय. तर छान असा गणपती काढलेला आहे. इथं उंदीर, ए थांब उंदीर, उंदराला बघू दे. चॅनला उंदीर खाली आरा हाताच्या. हा इथं उंदीर काढलाय, मोदक काढले, तर अगरबत्ती काढली, उंदराच्या पुढं मोदक काढलेला आहे. हातात बघा गणपतीच्या हातात कुराड काढलेले आहे, आशीर्वाद काढलेला आहे, एका हातात मोदक काढलेला आहे, एका हातात त्रिशूळ आहे. ते शंख आहे, शंख आहे, शंख आहे बघा.
ती त्रिशूळ नाही, ते शंख शंख आहे.
ओळखलं का नाही मला, आलं का नाही ओळखायला? आणि मेन महत्वाचं ना आज म्हणजे बघा, आई म्हणली स्वीटीची मळी काढायची आज आणि उद्या स्वीटीची मळी काढतात. तर दोन्ही पण मामे इकडे भांडे घासायला गुतलेत बघा, दोघी पण भांडे घासतात. दिसल्या का? हा, मी आणि माझ्या आईने आम्ही दोघींनी स्वयंपाक करून घेतला सकाळ सकाळ.
धुणं भांडी.
सगळ्यांना पातेलभर चहा केला, सगळ्यांना चहा खारी बिस्किट आणि चहा चपाती, तुपातल्या चपात्या केल्या. तात्या म्हणला ताय तुपातली चपाती कर मला खायला. मग सगळ्याच केल्या तुपातल्या, सगळ्यांनी खाल्ल्या पोटभर. आणि आता मळी काढायची आहे, तर मग आम्ही मळीसाठी काय काय घेतले काकी इकडे. हा आमच्या काकी आले बघा आज. या काकी नाही, माझी आजी या, आईची सासू, माझ्या आईची सासू आहे बघा. तर आले तर तर यांनी मळीचं सगळं घेतलेलं आहे. काय काय टाकलं याच्यात माझ्या हाताने ना मी उटणं टाकलं, हळद टाकलं, बेसन पीठ टाकलं,
अं,
शहाणा माणूस आताशी आलं, ही समधी इडी होती, काही करत होती.
थांब की अजून काय काय टाकलं मी मी टाकलेलं सांगते.
गुलाबजल टाकले,
गुलाबजल टाकायचं मी घेऊन आले या, हे टाकायचंय, खोबऱ्याचं तेल टाकायचंय आणि
हा खोबरं तेल टाकायचे, हळद टाकली, बेसन टाकले.
ओ
हा सगळं टाकलेलं आहे. तर आता मस्त असं स्वीटीची मळी काढून घ्यायची आहे बघा. आणि याच्यात आहे ना अगोदर काय टाकू, खोबऱ्याचं तेल. तर हे मळीसाठी हे तयार करतोय आईने.
ए, तुला काय दाखवायचं हम्म.
मी आता हरभऱ्याची भाजी मस्त असं केली आहे बघा.
बस.
आणि भाजी के भाकरी केल्या, चपात्या केल्या आणि भात घालायचा दिवसभर लेकर आहेत आपली सगळी, त्याच्यामुळं टाकू.
अयो, सोंडेला काय केलंय मामा ही?
त्याला दुखापत झालते थोडं.
काय केलं भावड्याने ना, चेहरा इतका भारी दिसत होता, कशाला त्याच्यात कलर भरला अजून?
बाई, चांगलंच उग हे केलंय मामाने.
ते वाळू दे थोडं.
थोडं पाणी टाकायचं,
हा
दुखापत झालते का?
मध्ये मिक्स करायचं.
नाही मी टाकू नाही, तेल टाकू ना,
हा करा त्यात मिक्स, काय होतंय?
तेल टाकले की
हा अजून टाकू. तर आता ही एकच मिनिट इकडे ही करते, इकडं त्या ताई बघा आमच्या शेजारच्या ताई, त्या बांगड्या भरायला आल्या नव्हत्या दिसतात.
बस.
आता त्यांना सांगते, ताई उद्या सकाळी या बांगड्या भरायला, काय त्या दिवशी नाही आला तर आता या सकाळी दहा वाजता तर या.
हे वहिनीला गोड करायचं नाही ना सोमा? ती म्हणते काय मी म्हणलं वहिनीला गोड करायचं.
गेले की पण या की पण या लवकर.
होय डुंग्या डुंग्या.
आणि इकडे बघा रिया पण आली आज सकाळ सकाळ.
हाय.
तर रिया आता स्वीटीचं फेशियल वॅक्सिंग करणार आहे, मेकअप पण करणार आहे. तर हा
करणार आहे की पहिले माझं करणार आहे.
सगळे लाईन लाईन लावून बसले तिकडे.
त्या दिवशीच शॉपमध्ये गेलेली, सगळं सामान घेतलं, काय काय पाहिजे ते स्वीटीला व्हिडिओ कॉल करून विचारलं काय पाहिजे काय नाही ते, आणि सगळं घेतलं सामान आणि पण तात्यापाशी पाठवून दिलं पुढं.
राणी आहे माझं करायला.
आणि आता ती पण आले बघा आज सकाळ सकाळ. आणि तुमचं दाजीनं आज गावात जाऊन बसल्या, तर दाजी काय अजून आले नाही तर तर गावात दाजींचं मावस भाऊ भाऊजई ही पण आलेत. आणि सगळ्यांना मी सांगितलंय की रानात या आता सगळे, म्हणून सगळे रानात आहेत, मला काय गावात येणं होणार नाही, लगीन घर इथं या, तुम्ही तिथं थांबू नका.
ओकेच पेन
मग दाजी आता सगळ्यांना घेऊन रानात येणार आहेत.
काय
तर काकी तुम्ही म्हणसान काकी सकाळ सकाळ कसं काय आलं, तर आपा पोपळजला गेलत आणि आपा काकींना घेऊन आले सकाळ सकाळ. काकींना ना कालच यायचं होतं.
हं.
चाव थोडं चाव.
वासकी
अरे ही सगळी उड्या मारतात, रातभर नाचते ती आल्यापासून,
आंघोळ करायचं मला.
किचन माझ्या आणि तुझं संकट येते.
रातभर नाचते ती बर का. आणि आता सकाळपासून पोटा दुखतंय म्हणते ती.
लय पाऊस आलता रात्री.
पाऊस आलता
रात्री इतका पाऊस झाला ना आणि मेराचच आम्ही उठलो, सगळा कांदा पटापटा झाकून घेतला, कपडे वाळत घातलेली तशीच होती नाही वाळलेली ती काढून ठेवली.
तो तुझं उठलंच. मम्मी ऐक की,
जसं ध्यानात येईल तसं त्याचं पेंटिंग चालू या.
अरे हे पाणी पडलंय ग. ओके डाग
पाठ आहे थांबा एक मिनिट.
मम्मी ऐक ना, मम्मी पप्पाकडनं मामाकडनं केच पेन घेऊन लांब ठेवून दे बरं.
ही बाद झालं बाकी.
जसं ध्यान आहे तसं काढते.
ती दुर्गावानी करायला लागलेत काय, मग दुर्गाने इथं कलर केला या.
तिला म्हणला हिथं कर हिथं, मग ती तिथं करत होती खाली.
हा तर हे कस काय वाटलं शिपाई स्वागत करायला?
छान हे असतेच,
हा असेच पण छान वाटते ना इथं?
छान वाटतंय, कलर पण छान आहे छान.
तो पार सोंड्याचा पार कलर इथूनच केला मामाने.
नाही ती आता एकदम इतका भारी मागाशी दिसत होता ना, आता हळूहळू त्याच्यात कलर भरून भरून आहे ना बाकी ती आता सगळा कलरफुल करून टाकणार आहे या.
हम्म. सोंड दिसते का त्याची?
सोंडच केली म्हणून तशी बघा की.
हा, असे त्याला त्याला छान दिसत लावते.
आणि घरात आहे ना असा राडा पसारा झालाय ना, तुम्ही बघू शकताय. तर कारण असं सकाळपासून ना तीन चार वेळा चहा झाला पातेली भरू भरू, आणि लेकरांनी इतका सांडला इतका घेतला इतकं ही केलं ना.
होत नाही ती पाण्याचा डाग पडला तुझा.
आता बघा ही हरभऱ्याची भाजी ना सगळ्यांनाच आवडती. आई म्हणली परदेशी मी हरभऱ्याची भाजी गरगटी करते, हिरवी मिरची कुटून लसूण कुटून मस्त अशा हरभऱ्याची भाजी टाकली आहे बघा फोडणीला. आता ती गरगटायची मग झालं. आणि स्वीटीची मळी काढून घ्यायची. तर नवरी बाई बघितलं का, हिला कोण म्हणन का नवरी बाई म्हणून? हे ग पारुशे.
हा, आणि मला म्हणते ओळखीला का मला, बघा नाही नवरीला बघा नाही कुठं आहे ते.
अग रोज व्हिडिओ बघतात अगं तुझं, रोज एक दिवस सुद्धा चुकवत नाही, पण तू म्हणते होय.
हा, आणि मला म्हणते हे असे कपडे मी कशी ओळखणार, मला वाटलं करवलीच आहे का की अजून पारोशी. करवलीच नाही डायरेक्ट.
काय बाबू तुझं काय?
कृष्णाला सांग किती
कृष्णा काय करतोय? कृष्णा
हे लहान तो आणि शिवाय शिवाय दिल्या.
होय कृष्णा, ए टाकली का?
आय, आत्या, बघ की, चकूचं एकतर पोटात दुखतंय, तिथं झोपली होती कृष्णाने तिथं.
आ वाव हा तुमच्या तिघींना पण सांगत होती मी काल विटा उचलू नका, हाय का नाही, विटा उचलू नका, नंतर ना आंब खाऊ नका, उन्हात खेळू नका.
माझ्या की किस्से दिदी शिवी दिली.
हे शिवी नसते यायची. कृष्णा काय र,
काढा की मळी.
बर चल तुझं दोन शब्द काय मग गणपती काढल्याबद्दल कसं काय वाटतंय तुला?
काय नाही ते
अयो हो की पिकलेला आंबा घेऊन आला, खावा सगळ्यांना द्या, चिरून खा. होय
विषय असा आहे, पेंटरने हिथनं समजा त्याचा बिचाना गुंडाळा तवाच ओळखलं. आता हे काय माघार येत नाही, संपला ह्याचा एंड.
<laughs>
फोन केलं तर आता म्हणून दा दाजी म्हणलं सोमा तू गणपती काढ.
आणि पैसे सगळे देऊन टाकलेत आधीच, जास्त देऊन टाकलेत उलट सांगितलं तेवढं. हं.
मग ती शिशीने काढून परत कलर पण बरोबर नाही, ते ते बारक्या पोरांचं कलर आहे. तर
हम्म, अरे स्वीटच आहे तर बारक्या पोरांचं नाही तर.
पेंट त्याचं पाहिजे होतं ब्रशचं, मग गणपती दिसला असता मस्त.
हं. हा मग मस्त. मग सोंडाला काय इतकं रंगून टाकले तू? हा
सोंडव काय झालं, पाण्यात थेंब पडला
हा
थेंब तिथं कुठं पडायचं थेंब?
ते समज. अरे मी हे केलं त्याला, ते कलर पुसायचं,
कसला भारी मोदक आणि गणपती उंदीर आणि तीन दिसतंय, सोंडलाच बिघडवलं सगळा कलर देऊ देऊ वाळल्या होईल ना.
ती वाळल्यावर होतं की कलर.
आणि ही मध्येच त्याच्याकडनं पेन घेते आणि तर सगळ्यात गिरवती या.
हे काय इथं बी केलंय तसलं.
ए चला उरका लवकर, ती मळी काढायची या. चला चला. तात्या कुठे गेला?
वैशाला पाठ वैशाला पाठ कुठे आहे?
हा हाय हाय
मी तिला वैशालाच म्हणणार आहे, मला वैशाला म्हणणार आहे.
ताई ताई म्हणायचं सरळ ताई. वैशाली नाही वैशाला नाही काहीच नाही, वैशू नाही आहे का नाही ताई?
सगळ्यांची ताई.
हा सगळ्यांची ताई. नवरी बाई झाली का आईची भाजी?
हे काय चाललंय? अरे तुम्ही लागला इकडे तिकडे हिंडायला.
अग आई आताच मी गेली, अग कुठे हिंडायला गेली?
अगं नाही जाय नका, पण एखादं जेवाय मागाय आलं तर मग त्यांना तर भाजी नको.
हा हा तेवढा हा हा तेच घ्यायचंय काकी. अगं पण मी आता इतक्यात गेली इथून उठून म्हणलं आता सकाळपासून ना एक पण व्हिडिओ नाही घेतला, आता सगळी पण आलेत आणि मळी पण काढायची, तर थोडासा व्हिडिओ घ्यावा म्हणून मी व्हिडिओला सुरुवात केली, बाकी काय नाही
हा, आता इतक्यात गेली.
ए बुलेट धरली होती पोरांची.
हाय का नाही. तर चला याचं काय आहे सकाळ सकाळ काय ग आ कशाला?
माझं दिसलं तुम्हाला, तुमच्या पोरांची काढून झाली, त्यांचं नाही दिसलं.
अगं मी आताशी आली आहे बाहेर, मी आताशी आली म्हणले आताच दिसणार ना. आ?
मगाशी मगाशी मला म्हणते तुमच्या पोराला आधी जेवाय घातलं, मला नाही घातलं.
तुला दहा वेळा म्हणलं, तुला दहा वेळा म्हणलं जेवण करून घे, चहा चपाती खाऊन घे गरम गरम, म्हणलं का नाही सांग, इथं बघून सांग.
कट्टी. हा. म्हणल्या म्हणल्या
हा तू जेवण केलंय का, नाश्ता वगैरे काय?
चहा बिस्किट खाऊन आले.
चहा बिस्किट का? जेवण करून घे, मस्तपैकी गरगटी भाजी बनवली आता, जेवण करून घ्या. आणि ए उरका लवकर, राहू दे आधी धुवायची तर मळी काढून घे म्हणजे तिला आंघोळ करायला. ए जिमे तुमचं काय गे इथं मध्ये मध्ये, जावा तिकडे जावा मायली की दोघी पण जावा तिकडे जाऊन बसा पलीकड, हाय का नाही भावड्या?
कलरच गेला ह्यातला कुठला पोराने,
सगळं होतं ना आता, मग इथंच असते की. हिला विचार हो की बघते, हिला विचार तोडून.
फक्त तिथं तोडून टाकला आता.
अरे सगळं जिकडं तिकडं केलंय म्हणल्यावर कसं सापडायचं, हुडकला तरी. काय गे मशी कशी हसती या.
बाजूला कौतिक
ताशा सागरला विचारलं का मळी काढली का म्हणून? त्याची पण काढायची असेल ना?
काय माहिती.
हा मग विचार की मग.
विचारते विचारते.
हा इकडं आमची मळी काढायचं काम चालू आहे म्हणा, तुमचं झालं का? हा विचार.
हम्म, विचारते की मग. विचारते की मग.
चला भारी चित्र लय भारी दिसतंय.
काढा मग. तिने बघ किती तीन तीन तीन
अयो पिवड्या काय पिवड्या लय भारी आंबा आणले तिने, पिकलेलं पिकलेलं. <laughs>
अजून
काय झालं?
टिकलाय तिने.
हा मम्मी पप्पा येणार ना अजून? चल येत आहे.
कापा
कुणी दिलं पिवड्या? कुणी दिलं? होय ग, कुणी दिलं?
पप्पा तोंडाला लावू नको, रुची रुच कर.
तात्या तू आणलं ना तोडून? तिच्या हातात कशाला दिलं? रा रुची का असतो त्याला
सगळं पाडा
सगळं ना.
सगळं तोडलं तरी चालेल.
मग आण तोडून ठेव पिकायला. आ
मला डॉक्टरांनी सांगितलं आंबा खाऊ नको, म्हणून मी गप्प नाही तर आता तर
म्हणून तू गप्प वाटतंय.
तिथं खाऊन आले दोन तीन खोटे बोलतात.
एकच खाल्लाय, एक खाल्लाय.
दोन खाल्ले. मी असं मागवलं तर दुसरा संपलेला.
हा
किती खोटं बोलताय.
चला व्हिडिओला करते इथंच आता येणार आणि घेतो मळी काढून.
हो लोक पिकल्यात की.
ए चला ग पोरींनो, चला. हो काय नाही ताट आणलं नाही मग मी विचारलं तर नाही म्हणले. होय ग आई, नाही म्हणली की तू मागाशी.
सगळं खरं पण भाजी कुठं राहिलं टाकायचं.
कुठं राहिला का टाकाय? सगळं खरं झालं पण कुठंच राहिला टाकायचं, कसं काय करायचं? ही लय मोठी झाकणे ठेवली आहे तू त्याच्यावर, तरी मी म्हणलं ती हिरवीगार का दिसते इतकी. आता हे सगळं आवरायचं.
दादा
दादा मोहोळ आलेला आहे तिला.
मला फोन केलता का दादाने? मला फोन करायचं रिटर्न ध्यानातच नाही.
परवा दिवशी
पाणी
बोललो आम्ही काकीला इथं सोडवायचं होतं टेंभुर टेंभुर्णीमध्ये, तेव्हा फोन केलेला.
उद्या तेरा तारीखला. हम्म.
होय.
हम्म.
आज पण तिथं कार्यक्रम आहे, उद्या पण आहे.
आप्पा तुमचं काय?
माझं काय नाही.
आत्याला पत्रिका दिली का?
हा.
आत्याला पत्रिका दिली का? हा ओके चालतंय, चला बाय बाय.
मांडी घालून बस.